श्रीरामपूर शिवसेनेच्या वतीने उबाटाच्या संजय राऊतच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन. श्रीरामपूर येथे शिवसेनाचे वतीने शिर्डी लोकसभा माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या नेतृत्वात नितीन औताडे जिल्हाप्रमुख, बाळासाहेब पवार संपर्कप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदीप वाघ तालुका प्रमुख, राजश्रीताई होवाळ यांनी उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी डॉक्टर नीलमताई गोरे शिवसेना उपनेते यांच्याबाबत केलेले वक्तव्य निषेधार्ह आहे. हे वक्तव्य केवळ नीलमताईंचा नव्हे तर संपूर्ण महिला भगिनींचा अपमान आहे. याच्या तीव्र निषेधार्थ शिवसेना वतीने श्रीरामपूर शहरात तीव्र निषेध जोडो मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी शुभम वाघ, जिल्हाप्रमुख युवासेना, उपजिल्हाप्रमुख शरद भनगे, राजेश तांबे उपजिल्हाप्रमुख, विशाल शिरसाट उपजिल्हाप्रमुख युवासेना, संदीप दातीर तालुका प्रमुख युवासेना, बाबासाहेब भालेराव माननीय सेल तालुका प्रमुख शरद पवार, लक्ष्मण पाचपिंड उपतालुका प्रमुख राहुल भंडारी, युवासेना शहरप्रमुख सत्तू महाराज, रवींद्र जाधव, देवीदास सोनवणे, अण्णासाहेब कांदळकर, अजित कांदळकर, सविताताई वाडिले शहरप्रमुख महिला आघाडी, गोपाळेताई, मोनाली जाधव, कविता वाघ, साधना प्रभू, लता जगताप, कल्पना भोसले, गाडेताई, शिवसेनेचे शहर व तालुका पदाधिकारी तसेच शिवसैनिक उपस्थित होते. आपण पाहत आहोत खरा न्याय हक्क के एन एच न्यूज चोवीस.
हा जो संजय राऊत आहे युबीटीचा, हा बोलका पोपट, हा एका महाराष्ट्रामध्ये राहून महिलांचा अपमान, नीलमताई गोरेंचा अपमान म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील महिलांचा अपमान हा त्यांनी आज केलेला आहे. त्यांना तो आक्षेपार्ह वक्तव्य करून तुझी खूप मोठी चुकी केलेली आहे. संजय राऊत बोलका पोपट, तुला आम्हाला एकच सांगणं आहे की तू महिलांचा सन्मान जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुला आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही. तू नीलमताई यांची जाहीर माफी मागावी असं मी आजच्या या आंदोलन म्हणून तुला एक वॉर्निंग देतोय का तू उद्या पत्रकार परिषद घेऊन नीलमताई यांची जाहीर माफी मागावी.